हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Intuition. इंट्युशनचा मराठीत अर्थ एखाद्या गोष्टीची कारणमीमांसा, माहीत नसताना ती गोष्ट खरी आहे असे वाटायला लावणारी भावना किंवा मनोभाव, अंतर्ज्ञान, अंतःप्रेरणा, अंतःस्फुरण, तात्कालिक ज्ञान होत आहे. इंट्युशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You should allow your intuition to guide you. दुसरा वाक्य आहे, I had an intuition that something had gone wrong. तिसरा वाक्य आहे, I had an intuition that I would find you. चौथा वाक्य आहे, Intuition told her it was unwise to argue. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.